नमस्कार, मी pooja recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपल्या पूजा रेसिपीमध्ये आपल्याला बनवायची आहे काळ्या मसाल्याची खिचडी. त्यासाठी आपण कोथिंबीर, लसण आणि जिऱ्याची पेस्ट छान असे छान मिक्स करून मस्त घेतलेला आहे कुटून. आता आपण कोथिंबीर पण बारीक घेतलेली आहे कट करून. आता आपण खिचडीला देऊयात फोडणी. आणि हे घेतलेले आहे आपण तांदूळ आणि मुगाची डाळ मिक्स करून कुकरमध्ये टाकलेला आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर टाकूयात मोहरी. तेल आपलं झालेलं आहे गरम, आता टाकूयात मोहरी. मोहरी झाली छान, आता टाकूयात लसण आणि कोथिंबीरची पेस्ट. घेऊ टाकून कोथिंबीर, घेऊ छान मिक्स करून. आता आपल्या लसूणची त्याची पेस्ट छान झालेली आहे. टाकूयात आता 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि मीठ तर आपण टाकूयात चवीनुसार. चवीनुसार टाकूयात मीठ. घेऊयात टाकून पाणी. पाणी आपण टाकलेलं आहे. आता पाण्याला येऊ देत उकळी. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ आणि मुगाची डाळ घेऊयात टाकून. आपण तांदूळाला छान स्वच्छ पाण्याने घेतलेलं आहे धुवून. आता आपण कुकरचे झाकण घेऊयात लावून आणि 2 शिट्ट्या घेऊयात काढून. अशी मस्त आपली झणझणीत खिचडी होणार आहे काळ्या मसाल्याची तयार. अशी मस्त आपली काळ्या मसाल्याची खिचडी झालेली आहे छान अशी तयार. अशी झटपट होते खिचडी काळ्या मसाल्याची. घाई गडबडीच्या वेळेस तर नक्कीच करून बघा. अशी आपण खिचडी घेतलेली आहे प्लेटमध्ये काढून. अशी झालेली आहे आपली तयार काळ्या मसाल्याची खिचडी. अशाच पद्धतीने छान अशी काळ्या मसाल्याची खिचडी नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या काळ्या मसाल्याची खिचडीची रेसिपी कशी वाटली सर्वांना. बाय.